महाराष्ट्र राज्याची ओळखच वारकरी संप्रदायाने होते. वारकरी संप्रदायानं समाज घडवण्याचं काम केलं, समाजाला चांगली शिकवण दिली, असे प्रतिपादन माजी आमदार भीमराव धोंडे यांनी केले. शिरूर तालुक्यातील पिंपळनेर परिसरातील गावे आणि वाडी वस्त्यांचा दौरा केला. त्याप्रसंगी खरमाटवाडी, जेधेवाडी, उखळवाडी येथे सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहास भेट दिली. त्यावेळी माजी आमदार भीमराव धोंडे बोलत होते. आष्टी विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी माजी आमदार भीमराव धोंडे यांनी जनसंपर्क अभियानाअंतर्गत रविवार दिनांक 11 ऑगस्ट रोजी शिरूर तालुक्यातील पिंपळनेर परिसरातील वारेवस्ती, खोपडी, खरमाटवाडी, सुळवस्ती, खंडोबा वस्ती, जाटनांदूर, जेधेवाडी, भिल्लारवाडी, उखळवाडी, चाहूरवाडी, वडाळी, पिंपळनेर येथील फुलमाळी वस्ती, गुंडाळे वस्ती, पिंपळनेर, वडाचीवाडी, रामगीरवाडी, भडकेल या गावांचा दौरा केला. दौऱ्याच्या निमित्तानं माजी आमदार भीमराव धोंडे यांचे ठिकठिकाणी जोरदार वाजत गाजत आणि तोफा वाजवून स्वागत करण्यात आले. दौऱ्याच्या निमित्तानं माजी आमदार भीमराव धोंडे यांच्यासोबत भाजप युवा मोर्चाचे जिल्हा सरचिटणीस अजयदादा धोंडे, माजी जिल्हा परिषद सदस्य रामदास बडे, माजी सभापती बाबुराव केदार, युवा नेते अशोक खोले, युवा नेते माऊली पानसंबळ, MN Bade, chairman Ajinath Gawali, माजी सभापती अनिल जायभाय, संजय कांकरिया, संतोष गोल्हार, माजी सरपंच राजू वारे, युवराज खरमाटे आणि इतर उपस्थित होते. Tejwarta प्रतिनिधी दिगंबर बोडखे, शिरूर, बीड.
नामदेव महाराज 85 वर्ष आयुष्य जगले, 20 वर्ष ते महाराष्ट्राच्या बाहेर राहिले. शेवटी ते महाराष्ट्रात आले, पण वाळवंटामध्ये कीर्तन हे नामदेव महाराजांनी सुरू केलं. का? कारण त्यावेळेस सुद्धा अनेक लोकांना मंदिरात प्रवेश नव्हता. मग पांडुरंगाच्या मंदिरामध्ये अनेक मागासवर्गीय जमातीची मंडळी यांना प्रवेश नाही, मग कीर्तन कसं ऐकणार? नामदेव महाराजांनी त्यावेळेस तोडगा काढला, म्हणले कीर्तनच वाळवंटात करायचं, कुणी या, कुणी बसा, कुणी उठा, कुणी कुणाला अडवत नाही. आणि म्हणून चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये प्रथम कोणी कीर्तन केलं असेल ते नामदेव महाराजांनी केलं. आणि चोखो महाराजांची समाधी विठ्ठल महाराजांच्या पांडुरंगाच्या चरणी, त्यावेळेसही लोकांनी त्याला विरोध केला होता की ते मागासवर्गीय आहे, पण नामदेव महाराजांचं खूप मोठं वजन होतं. त्यांनी आग्रह धरला आणि पांडुरंगाच्या दारात चोखोबाची समाधी. अशी आपली परंपरा आहे महाराष्ट्राची. सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन पांडुरंगाच्या चरणी आषाढीला आपण जातो. मी पण कधी कधी पायी जातो दिंडीत एक दोन दिवस. मला पण त्याची थोडी आवड आहे, कारण माझे वडील वारीला जायचे, माझी आई वारीला जायची, आजी जायची आणि मग माझेच काय, महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरात वारीला जाणारे लोक आहेत. महाराष्ट्र एवढा समृद्ध झाला आहे वारी त्या संप्रदायामध्ये. आणि आज तर अशी परिस्थिती आहे, विशेषतः बीड जिल्ह्यामध्ये महाराज बी झालेत ना. आळंदीला जर आपण कधी जाऊन उभं राहिलं, देवाच्या दर्शनाला गेलं, जर माऊलीच्या समाधीचं दर्शन घ्यायचं ठरवलं तर सहज उभं राहिलं तर 50-50 मुलं येऊन भेटतात.
तर ते आम्हाला ओळखतात, म्हणलं कुठला बाळ कुठला काय, कोणी म्हणतो मी गेवराईचा, कोणी म्हणतो आष्टीचा, कोणी म्हणतो मी पाटोद्याचा, एखादा जामखेडचा असतो. असं वारकरी संप्रदायाचं प्रचार प्रसार रक्ता रक्तामध्ये आपलं भिनलेलं आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारातून मागासपैकी देवीचं दर्शन घेऊन या ठिकाणी मिरवणुकीने राममहाराज म्हणले पायीच जायचे, म्हणलं चला, तर या ठिकाणी आलो आहोत. तुम्हाला आणखी एक आठवण करून देतो. मी <clears throat> मोजळवाडीचा जो तलाव आहे ना, त्याच्यात माझं फार मोठं योगदान आहे. कारण विठ्ठल पाटील ते मुंबईला सारखी मंडळी यायची, आपले पालवे पिंपळाचे ते सारखे बरोबर असायचे. ते म्हणले नंबरला पाणीच नाही, टंचाई, खालच्या तलावाचा एवढा फायदा होत नाही, तर मोजळवाडीचा तलाव झाला पाहिजे. मी खूप प्रयत्न करून मोजळवाडीचा तलाव त्यावेळेस मंजूर केला. त्याचा फायदा तुम्हाला आता किती होतं मला माहीत नाही, पण काही ना काही होत असेल. तिथून बऱ्याचशा पाईपलाईन पिण्याच्या पाण्याचे पण झालेल्या आहेत. त्यामुळं एक चांगली गोष्ट त्यावेळेस मला करता आली. गाव त्याचं.